हमको राजीव वालेकर ने घर बांध के दिया, बहुत अच्छा लग रहा है, धन्यवाद। पुराना था, बहुत साल पहले का पुराना था, तो अच्छा किया, सबको अच्छा लगा। अभी दे इधर आने का जैसा आया वो लोग गणपति में इधर पूजा रखा था ना, वो लोग इधर आया तो देखने को आया, सब जगह देख लिया, कर लिया।
मानवसेवा हीच ईश्वर सेवा, एक हात मदतीचा हे ब्रीदवाक्य घेऊन अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर आणि त्यांचे भाऊ राजेंद्र वाळेकर यांनी गोरगरीब कुटुंबियांना मदतीचा हात देऊ केलाय. याचाच एक भाग म्हणून माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत अंबरनाथच्या भेंडीपाड्यातील दोन कुटुंबांना हक्काचं घर बांधून देण्यात आलंय. त्याचंच उद्घाटन आज पार पडलं. या दोन्ही घरांची अवस्था अत्यंत खराब झाली होती. वाळेकर बंधूंनी ही दोन्ही मोडकळीस आलेली घरं बांधून देण्याचं आश्वासन दिलं होतं. राजेंद्र वाळेकरांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या दोन्ही कुटुंबियांना पक्की घरं देण्यात आली आहेत. यावेळी घर मिळालेल्या महिलांचा आनंद ओसांडून वाहत होता. वाळेकर कुटुंबामार्फत शहरात आतापर्यंत अनेक मंदिरं बांधण्यात आली आहेत. आता मानवता का घर या संकल्पनेच्या माध्यमातून गोरगरीब गरजू लोकांना हक्काचा निवारा देण्याचा संकल्प त्यांनी हाती घेतलाय. तो निश्चितच कौतुकास्पद आहे.
एक हात मदतीचा या संकल्पनेतून आज Ambernathमध्ये भेंडीपाडा परिसरामध्ये दोन निराधार महिलांना, गरजू महिलांना दोन घरं बांधून दि-, देण्यात आलेली आहेत. आणि विशेष म्हणजे Ambernath शिवसेनेचे शहरप्रमुख आणि माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर आणि त्यांचे बंधू राजेंद्र वाळेकर यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या प्रयत्नातून ही घरं बांधण्यात आलेली आहेत. एकंदरीतच काय आहे ही संकल्पना हे जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. अ, अरविंदजी, काय सांगाल, तुमची ही नेमकी संकल्पना काय आहे?
Ambernathमध्ये आम्ही मानवसेवा हीच ईश्वरसेवा आणि नेहमीच एक हात मदतीचा आहे आम्ही आमची संकल्पना असे असते. आजपर्यंत आम्ही केलेलं कार्य अंबरनाथकरांना माहिती आहे. गेली सव्वीस मंदिरं त्यांचा जीर्णोद्धार आपण केलेला आहे. अनेक ठिकाणी नागरिकांना मदत केलेली आहे. कोरोना काळामध्ये देखील मदत केलेली आहे. असे अनेक उपक्रम दहा रुपयामध्ये जेवण Ambernathमध्ये आजही चालू आहे, विना अनुदानित चालू आहे. आणि अशा प्रकारे आपण मदत करत असतानाच गणपतीमध्ये माझे बंधू राजेंद्र वाळेकर हे घरोघरी फिरत असताना दर्शनासाठी त्यांनी पाहिलं दोन महिला अगदी निराधार आहेत आणि त्यांना बसायलासुद्धा जागा नसते, घर वरून गळत असतं. तर ती दोन घरं त्यांनी निवडली आणि त्या दोन घरांचं पूर्ण तोडून नवीन बांधून देण्याचं काम अ, त्यांनी केलं आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त, राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्या दोन्ही घरांचा अ, चावी त्या दोन निराधार महिलांच्या हातात देऊन आम्ही धन्य झालो आहोत असं आम्हाला वाटतं. आणि असे उपक्रम वारंवार आमच्या हातून होत राहावेत हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
अ, नक्कीच, अ, ज्यांचा वाढदिवस आहे ते राजेंद्र वाळेकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, तुम्ही एक चांगला उपक्रम राबवला, एक चांगला पायंडा पाडला या निमित्ताने, यापुढची तुमची कामं काय असणार आहेत?
अ, या निमित्ताने मी एकच सांगेल का, अ, शहरामध्ये खूप मोठमोठे पैशावाले लोक या शहरात राहतात, व्यापारी राहतात. तर मी सगळं व्यापारी बंधू आणि आपल्या जे शहरातले चांगले अ, धनधाडके पैशावाले व्यापारी आहेत त्यांना मी एकच विनंती करेल का आपण अ, एवढे मंदिरं मस्जिदं बनवतो त्यापेक्षा एखाद्या गोरगरिबाच्या निराधार महिलेला ज्याच्या घरावर खरोखर छप्पर नसेल अशा लोकांना जर आपण सगळ्यांनी मिळून जर घरं बनवून दिले तर अ, मला वाटतं ह्या शहरामध्ये कोणी गरीब राहणार नाही. कारण अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीनच गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यातला निवारा हाही खूप महत्त्वाची बाब असल्यामुळं आज हे दोन्ही तिन्ही घरांची परिस्थिती अत्यंत वाईट होती. अ, घरामध्ये अ, पावसाळ्याचं पाणी पडायचं, घराला प्लास्टर नव्हतं, जमिनीवर राहायचे, घराला ओलावा यायचा. त्यानिमित्ताने आम्ही गणपतीमध्ये फिरताना माझे मोठे बंधू अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर, आमच्या वाळेकर परिवाराने हे ठरवून मी त्यांच्या कानावर टाकलं आणि त्यांनी आम्ही दुसऱ्या दिवशीच हे घराचं काम चालू केलं आणि आज त्यांचा लोकार्पण सोहळा आम्ही इथं करतोय.
नक्कीच एक चांगला आदर्श तुम्ही घालून दिलेला आहे. तर आपण पाहू शकतो की वाढदिवस तर सगळेच जण साजरे करतात, कोणी आपल्या मित्रांसोबत पार्टी करतं, कोणी कुटुंबियांसोबत आनंद साजरा करतो, मात्र आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुणाच्या तरी डोळ्यात आनंद साजरा करावा, कुणाला तरी आनंद द्यावा, हा निश्चितच एक स्तुत्य उपक्रम आहे आणि तो उपक्रम या वाळेकर कुटुंबियांनी इथं राबवलेल्याचं पाहायला मिळत आहे. Mayuresh Kadav, Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.